जय शिवराय मित्रांनो, मी कोकणचा भाऊ श्रेयस पवार. तर मी पुन्हा एकदा आपले स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आज आहे गणेश चतुर्थी, तर आज आपण झरे गावातील गणपती आणायला जाणार आहोत. तर बघूया. तर हे बघा, मी, पप्पा, राजू काका आणि सिद्धदा आता गणपती आणायला चालले. हा आला आणि आम्हाला सांगितलं नाही. एवढी मंडळी कुरंगावची आहे. काय काय नवीन ग्रामस्थ आले ते बघा. विठोबा काका, हे बघा, अनवाणी आले. एवढे सारे आहेत. एकाने गणपती दिला. हे बघा, आता यांनी पण गणपती मोरया. हे बघा, यांनी पण गणपती आले. ए डोक्यावर घे. तर हे बघा, आम्ही आता आलो इथं गणपती न्यायला. असले गणपती आहेत. हा ना, कुठचा? हा हो, बैलावरचा गणपती. उसमें जरा उठ. हे बघा, तो ना. हम्म. तर हे बघा, अतिशय चांगलं असं गणपतीचं रंगवणं. हा रमाकांतचा आणि हा आमचा. बघा.
बबलू विडा घे जरा.
तर हे बघा, दुसरी गणेश चित्रशाळा. हे बघा, हिच्या शुभम दास आणि गणपती आहे. हे बघा गणपती.
सोडाय सांगतोय आता.
शुभम दासा गणपती हा एक पण गणपती आहे.
काढून सगळं आता ह्या कोणतरी.
तर हे बघा, आता मी एवढे सारे गणपती आणलेले आहे. एक शुभम दाखला पहिला गणपती, हा दुसरा गणपती, हा तिसरा गणपती आणि हा चौथा गणपती. तर हे बघा, आम्ही आता गणपती आणला नाही तर पुसताय. कसला आनंद होतोय ना.
आता जान्हवी दिसते गणपती बघायला. हे बघा बबलू आका आजच आल्यात मुंबईवरनं. झेपतोय काय बघा, हा कसा आहे गणपती.
काय बोलला ते शुभम?
हे बघा
शुभम काय मिस्टर कोकणकर.
हा बाल गणेश गणपती तर बघा एकदा रंगकाम. आता आम्ही गणपती आणलाय.
आज तंटामुक्ती अध्यक्ष निवड झाली ना परत कोण?
तू झाली ना
बघा
माहिती आहे.
तानाजी हात वर केला.
आताच आम्ही उतरलोय आणि नुकतीच आता एस टी पण आले. हे बघा आता गणपती उतरतील.
सावकाश घे, घे सावकाश घे. ए त्या छत्री लाव, कारण तो पाठ भिजतोय पुरा. पाठ भिजतोय पुरा.
हे बघा आता गणपती नेतात.
चला.
घेतो.
जरा
वाट बांधून ठेवल्या ही पण.
आता गणपती आणलेला आहे.
हे हे काय नाही काय
बघा आता घाट गच्चड झाले.
असा बसा नाही तर ना बॅलन्स नाही होत.
गणपती बाप्पा बघा.
हा लाईट राहून दे, चला जाऊन दे. असती असती गणपती बाप्पा
खोकोला बसत तसा बस, खोकोला बसतात तसा.
मोरया.
असती असती.
एकदम दोन्ही पायावर पंजावर राहू नको,
हा, खोकोला बसतात तसा बस,
खाली बस ना, खाली बस.
नाही आपला बॅलन्स जाईल पुढे.
अंगावर पडशील. गेल्या वर्षी मी गेलो होतो तर माझा इथे हे झालं.
पुढे बसतो काय?
कोकण रेल्वे सारखं हे करतायत.
तुम्ही कुठे आहे? इथे या, तुमच्या इथेच आहे ना, इथे पांढरे जवळ ना.
अंग ह्याच्यावर पडशील, गणपती पडशील. ही साईड आहे,
मोरया.
अरे ही साईड आहे, ही साईड आहे.
तो पण येतो आम्ही लगेच पुढं.
नको काय ना.
खाल्ल्यावर दोन लावू शकतो, जागा आहे.
आता फिरा, आता फिरा, इकडे पुढा.
कुठं?
पुढे पुढे हो मी.
हा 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 चला, आता जागा लय आहे. गणपती बाप्पा
मंगल मूर्ती.
आज माझ्या घेऊन ये, आता आज माझ्या घरी असणार ना. हा, नंतर घेऊन ये.
तो क्रॉस करायला लागेल ना.
आतमध्ये घ्या, आतमध्ये घ्या.
बघा सगळे जायचा आस्वाद घेतायत. हा बघा प्रत्यक्षात इथं जादू आलाय.
सकाळी.
शुभमदा आता आपला अभिनय व्यक्त करतोय.
गेला पाऊस कमी आहे, एवढं झालंय.
कमी आहे, कमी आहे.
बाप्पा आमच्याकडे एका वर्षानंतर येतो, उत्सुक असतो एक वर्षभर बाप्पाच्या आगमनासाठी.
अरे शन्ना माग.
हा क्षण पावसाने थोडा आम्हाला
मोरया.
पावसामुळे आम्हाला गणपती घेऊन जायला लागतायत.
ए चिखलकर, ए तुझा अभिनय व्यक्त कर काहीतरी.
बाप्पाचे वेडे
तू व्हिडिओ काढू नको, थांब, तो काढतोय ना.
हो.
मंगल मूर्ती
मोरया.
उंदीर मामा की.
जय.
मागच्याला ते कोणाला तरी घालायला महेश्वरी चप्पल घालून ये. हा, घालून
निक्या, निक्या खाल्लं चालतोस काय?
मी काल गेलो आहे.
निक्या, निक्या तू सांभाळा, पकडलाय मी तरी पण जरा सांभाळ.
इथं गणपती वर घेत आहेत. आंद्रे हळूवान.
गणपती बाप्पा.
मोरया.
अरे नको काय नाही रे, तू जरा जरी कटकन लागला ना फक्त थोडं हे आहे.
मोरया.
मान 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 मान.
ए ए, त्रिशूळ पडलं हातातलं, हातातलं.
त्याला तेच बोलतोय, त्या म्हणतो काय बाप्पा आहे.
त्रिशूळ पडला पडला पडला, ठीक आहे, राहू दे राहू दे, लावता येईल तिचा.
कुठं त्रिशूळ? आहे ना ते? काढलाय त्याने ते.
नाही, नाही,
नाही नाही नाही, आता पडलं.
आहे ना ते.
आता पडलं.
काय तो बोलला होता हलवू नका जरा तरी हलला का.
हे आता काय तुम्ही कसं करताय?